मटणाला लाजवेल अशी सोयाबीनची रेसिपी. ही रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, आज आपण सोयाबीनची रेसिपी बनवूया. सोयाबीन घेतलेलं आहे आणि सोया चंक्स हे मी भिजत ठेवलेले आहेत. गरम पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं हे भिजत ठेवलेले आहेत. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता हे त्याचं पाणी निथळून घ्यायचं, असं दाबून घ्यायचंय आणि पाणी पूर्ण काढून निथळून घ्यायचंय. आपल्याला वाटण बनवायचंय. फक्त वाटण म्हणजे फक्त कांदा फ्राय करून घ्यायचंय आणि त्याला वाटून घ्यायचंय, कांदा तळून वाटून घ्यायचंय आणि आपल्याला सोयाबीन पण नंतर थोडंसं परतून घ्यायचं आणि मॅरिनेट करायचंय. तर मॅरिनेट करायला, सोयाबीनला मॅरिनेट करायला साहित्य काय काय घेतलेलं आहे ते सर्वप्रथम पाहूया. स्टेप बाय स्टेप दाखवते. पहिलं मॅरिनेशनसाठी काय काय लागतं ते दाखवते. धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर, हळद, बारीक चॉप केलेला लसूण आणि दही आणि थोडंसं मीठ घालून याला मॅरिनेट करून घ्यायचंय. आणि खडे मसाले घेतले फोडणीसाठी आणि खडे मसाल्यानंतर आपल्याला भाजी बनवायची आहे तर घ्यायचंय आपल्याला लाल तिखट, गरम मसाला पावडर आणि काळी मिरी थोडीशी क्रश करून घेतलेली आहे. टॅमॅटोची प्युरी घ्यायची आहे एक बाउल एवढी, म्हणजे 2 टॅमॅटोची एवढी प्युरी घ्यायची. लहान असेल तर 2 आणि मोठं असेल तर एकच टॅमॅटोची प्युरी घ्यायची. आता मी ती प्युरी घालताना दाखवते. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि हा तेलावर कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. गॅसची आच थोडीशी वाढवून घेते आणि हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे तेलावर. बघा, कांदा मी आता असा परतून घेते. गॅसची आच मी कमी करून कांदा टाकला होता, त्यामुळे तुम्हाला वाटलं असेल की तो तेल गरम नाही झालं, पण तेल गरम होतं. सिमवर ठेवला होता. लगेच याची गॅसची आच हाय होऊन जाते, ही कॉइलवाल्या गॅसची, त्यामुळे आधी सिमवर ठेवावा लागतो आणि मग ह्यावर कांदा वगैरे घालावा लागतो. फोडणी जी देतात ती नंतर घालावी लागते, नाहीतर ते सगळं भांड्यात सहित करपून जातं. आता हा व्यवस्थित परतून घेते आणि मग हा मिक्सरमध्ये काढून घ्यायचे, त्याचं पेस्ट करून घ्यायचे आणि आपल्याला पटकन त्या ह्याच पॅनमध्ये पटकन हे जे सोया चंक्स भिजवलेले आहेत ते पटकन परतून घ्यायचे आहेत. तळायचे नाही, नुसते परतून घ्यायचे आहेत. छान अशी रेसिपी आहे, नक्की आवडेल तुम्हाला अशा पद्धतीने केली तर. कांदा परतून झालेला आहे. आता मी हा मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते, कारण हा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आणि ह्याच पॅनमध्ये आता सोया चंक्स आहेत ते मी परतून घेते. आता हे सोया चंक्स घालून घेते. फक्त थोडेसे असे फिरवून घ्यायचे पॅनमध्ये. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. असे थोडे परतून घेतले म्हणजे छान लागतात खायला. गॅसची आच बंद करून द्यायची. आता बघा असे चिकटले जातात बघा. आणि जे तेल होतं पॅनमध्ये ते सगळं थोडंसंच होतं, ते सोकून घेतलं, सोक करून घेतं पटकन. छान असे फिरवून घ्यायचे तव्यावर. आता मॅरिनेट करण्यासाठी जे मसाले घेतलेत, लाल तिखट, हळद, चॉप केलेला लसूण, धनेपूड, जिरेपूड आणि दही, हे सगळं घालून घ्यायचंय. दही पण घालायचंय आणि व्यवस्थित मॅरिनेट करायचे आणि 10 मिनिटं ठेवून द्यायचे.
अशा पद्धतीने मॅरिनेट करायचे. सगळे मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे, हातानेच लावून घेते मी. असं मिक्स करून घ्यायचंय, छान असे कोट होऊन जातात. आणि आता ह्याला लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, थोडंसं वाढवू पण शकता. आणि आता ह्याला 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचे. त्याच पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि तेलावर घालून घ्यायचे खडे मसाले. आणि खडे मसाले थोडेसे परतून झाले. खडे मसाले तुमच्याकडे जे अस्तित्वात असतील ते घ्या. मी दालचिनी, तेजपान, वेलची, मसाला वेलची म्हणजे काळी वेलची आणि काळी मिरी आणि लवंग असं घेतलेलं आहे. गॅसची आच बंद करून घेते आणि आता ह्यावर घालून घेते हा कांदा. कांद्याने सगळे छिटे उडतात म्हणून मी झाकण लावून घेतलं. कांदा घातला म्हणजे कांद्याची जी पेस्ट बनवली ती घातली, जी आपण तळून वाटून घेतली ना ती घातली. आणि ह्यावर चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. मीठ मी सोयाबीन मध्ये पण थोडंसं भिजवलं तेव्हा घालून घेतलं होतं. आता ह्या कांद्याचं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट आणि काळी मिरी पावडर, थोडीशीच काळी मिरी पावडर घेतलेली आहे, घालून घ्यायची. आणि आता ह्यावर आपल्याला घालायचंय टोमॅटोची पेस्ट, टोमॅटो प्युरी किंवा तुम्ही बारीक चिरून टोमॅटो घातला तरी पण चालेल. 2 टोमॅटो लहान असेल तर आणि मोठा असेल तर 1 घाला. आता टोमॅटोची प्युरी घालते मी. टोमॅटोची प्युरी अंदाजाने म्हणजे 3 चमचे घालून घेतली, म्हणजे जवळजवळ एक मोठा टोमॅटो एवढी होणार ती. बनवूनच ठेवली रेडी टोमॅटो प्युरी इकडे मिळते, ती मी घातलेली आहे. आता हे सगळं मसाला आणि सगळं टोमॅटो प्युरी वगैरे सगळं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो प्युरी एकदम कच्ची आहे, तिचा कच्चापणा पूर्ण घालवायचा आहे आणि मग आपल्याला सोया चंक्स यामध्ये घालायचे आहे. बघा मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. बघा टोमॅटो प्युरी पण मस्त शिजलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे सोया चंक्स आपण जे मॅरिनेट केलेले आहे ते घालून घ्यायचे आणि नंतर ह्याच पातेल्यामध्ये जे पाणी घालून थोडंसं यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. आधी सर्वप्रथम हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्या मसाल्यामध्ये की 2 मिनिटं झाकण ठेवायचंय.
मिक्स करून झालं.
थोडीशी परतून झाले की झाकण ठेवायचं आणि मग पाणी नंतर घालायचंय. थोडंसं सोया चंकला पण मसाले मुरले पाहिजेत आणि मग पाणी घालायचं. 2 मिनिटं झालेले, चेक करूया. बघा मस्त मसाला सोया चंक्स मध्ये मुरलेला आहे आणि बघा सोयाबीनची साईज पण एकदम फुललेली आहे. बघा मस्त, हे बघा मस्त शिजलेले आहेत बघा छान असे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे पाणी. तुम्हाला रस्सा ग्रेव्ही जितकी हवी असेल तितका पाणी घालायचंय. छान अशी ही रेसिपी होते, नक्की आवडेल तुम्हाला. अशा पद्धतीने मटणालाही लाजवेल अशी ही रेसिपी आहे आणि हेल्दी आहे. सोयाबीन हेल्दी असतं, शरीराला प्रोटीन मिळतं.
आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. सर्वप्रथम ह्या पातेल्यामध्ये आपण भिजवलेला तो त्यामध्ये मी पाणी घातलेलं ते घालून घेऊया आणि थोडंसं अजून लागेल. आणि मस्त आपण ह्याला उकळी काढून घ्यायची पाणी घालून. आता मी जितका हवा तितकं पाणी घालून घेतला, एक ग्लास भर इतकं पाणी घातला, लहान ग्लास. आणि याला झाकण ठेवायचं आणि मस्त उकळी काढून घ्यायची, भरपूर उकळू द्यायचं आणि त्याचं थोडं पाणी ग्रेव्ही थोडीशी दाटसर होईपर्यंत उकळवून घ्यायची.
छान अशी ही
रेसिपी झालेली आहे, सोयाबीनची भाजी झालेली आहे आणि ग्रेव्ही बघा किती छान अशी जाड झालेली आहे. आणि पाणी ठेवलं होतं सगळं आटलं, ज्या जितकं मी एक ग्लास पाणी घातलं होतं तितकं सगळं आटलं. आणि आता आपल्याला जितकी आपल्याला ग्रेव्ही जाडसर हवी होती, दाटसर हवी होती तेवढी झालेली आहे. घरभर सुगंध सुटलेला आहे. अगदी मटन चिकनची रेसिपी बनवतो तशा तेव्हा जसा सुगंध सुटतो तसा ह्या भाजीचा बनवताना सुगंध सुटतो. आणि छान अशी ही रेसिपी झालेली आहे. आता मी ही सर्विंग बाउल मध्ये काढून घेते.
बघा मी ही.
सर्विंग बाउल मध्ये भाजी काढून घेतली आणि थोडीशी कोथिंबीरने गार्निश केली आणि छान अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. सोयाबीनची अगदी मटणालाही लाजवेल अशी ही भाजी आहे. आणि ही भाजी तुम्ही चपाती, नान, भाकरी, भात कशाही सोबत खाऊ शकता. छान अशी रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे, कमी साहित्यात रेसिपी आहे आणि टेस्टी रेसिपी आहे. कशी वाटली रेसिपी ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.